ANJANGAON SURJI येथील राष्ट्रीय महामार्गावरील गांधी पेट्रोल पंपाजवळ आकोटकडून येणाऱ्या एम एच सत्तावीस ए व्ही सात नऊ शून्य आठ ह्या दुचाकीने अंजनगाववरून आकोटकडे जाणाऱ्या एम एच सत्तावीस एल चार तीन सात नऊ क्रमांकाच्या ट्रॅक्टरला धडक दिली. या धडकेत मोहम्मद परवेज अब्दुल जाकीर वय चोवीस राहणार डब्बीपुरा अंजनगाव याचा जागीच मृत्यू झालेला असून मागे बसलेला मोहम्मद जाहिद मोहम्मद जाबीर वय बावीस राहणार डब्बीपुरा अंजनगाव हा गंभीर जखमी झालेला आहे. त्याला अमरावती येथे उपचारासाठी पाठवण्यात आलेले असून पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच घटनास्थळ गाठून गाडीचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. ट्रॅक्टर चालक नियाजुद्दीन सलाउद्दीन वय बत्तीस याला अटक करून त्याच्याविरुद्ध भारतीय दंडविधानानुसार कलम दोनशे एकोणनव्वद, तीनशे चार, तीनशे सदतीस व भादवीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha न्यूज, ANJANGAON SURJI.